बोन्डगव्हाण येथे छत्रपती शिवाजी महाराज व संत सेवालाल महाराज संयुक्त जयंती साजरी. माहूर तालुक्यातील मौजे बोन्डगव्हाण येथे दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णववी व संत सेवालाल महाराज यांची दोनशे शहाऐंशी वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. येथील नवयुवक जयंती उत्सव समितीच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष तुकारामजी गावंडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सिंदखेड पोलीस स्टेशनचे सपोनी रमेश जाधवर, ॲड छंदक वाठोरे, सरपंच सौ मंगलाताई तुमराम, उपसरपंच गीताताई पाझारे, पत्रकार सुभाष खडसे हे होते. सर्वप्रथम अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांचे हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी पत्रकार सुभाष खडसे यांनी जिजाऊ वंदना घेऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी पत्रकार सुभाष खडसे यांनी छत्रपती शिवराय व जगद्गुरू सेवालाल महाराज यांच्या कार्यावर सखोल मार्गदर्शन करून प्रस्ताविक पर मनोगत व्यक्त केले. तर सपोनी रमेश जाधवर, छंदक वाठोरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यावर मनोगत व्यक्त केले. यावेळी उत्सव समितीच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करून अन्नदान करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राज गावंडे, दिगंबर राऊत, प्रदीप गावंडे, चंदू गावंडे, प्रदुमन गावंडे, सुरेश गावंडे, रमेश गावंडे, उमेश राऊत, प्रशांत डोके आदींनी परिश्रम घेतले. यावेळी गावातील विजय पाझारे, आशिष डोंगरे, माधवराव डोके, देवीप्रसाद गावंडे आदी व महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्र संचलन पत्रकार सुभाष खडसे यांनी केले, तर आहे आभार अक्षय गावंडे यांनी मानले. प्रतिनिधी जावेद शेख, News twenty four, aapki awaz.